Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे Gulacha Chaha. इथे मी गुळाचा चहा दाखवते, बघा तो फाटत नाही आहे. माझ्या चॅनलवर भरपूर असा गुळाचा चहाचा व्हिडिओ आहे. इथे मी आहे ना 2 कप चहा बनवणार आहे. तर 1 कप पाणी घेतलेलं आहे, 1 चमचा चहा पावडर टाकायची. चहा पावडरला छान अशी उकळी आली ना, इथे तुम्हाला अद्रक टाकायचा. मी पूर्ण 1 इंच टाकलेला आहे. अद्रक पण छान असं उकळलं पाहिजे, कर आला पाहिजे पूर्णपणे. तुम्ही माझा व्हिडिओ आहे ना स्किप करू नका, पूर्णपणे व्हिडिओ बघत जा. नक्की तुमची गुळाची चहा नाही फाटणार. पूर्णपणे अशी चहा पावडर आहे ती पूर्ण उकळली पाहिजे, त्याचा फ्लेवर पाण्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. इथे आहे ना आपण 1 कप पाणी ठेवलेलं आहे, तर 1 कपच दूध टाकायचं. दुधाला पण छान अशी आणि चहा पावडर टाकलेली आहे, उकळी आली पाहिजे पूर्णपणे अशी. इथे बघा पूर्णपणे चहाला आहे ना उकळी छान अशी आलेली आहे. इथे मी आहे ना चहाचा मसाला टाकते. हा मसाला चहाचा मसाल्याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तुम्हाला पाहिजे तर बघा तुम्ही. याने खूप टेस्टी चहा होते आणि खुशबू पण छान सुटतो. पूर्णपणे चहाला इथं उकळी आलेली आहे. इथे आहे ना गूळ टाकायचा आहे. इथे बघा गुळाचं किती मोठे मोठे खडे आहेत, हे ह्याच्यामध्ये मी टाकते आणि ते पूर्णपणे विरघळून घेते. आणि इथे आहे ना व्हिडिओ ऑनच आहे, बघा पूर्णपणे विरघळलं पाहिजे त्याच्यामध्ये. बघा इथे चहा फुटते की नाही ते. इथे बघा हे मोठे मोठे घेतलेले आहेत, कारण व्हिडिओसाठीच घेतलेले आहेत. ही कशी चहा फुटते ती बघायची. आणि तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने चहा बनवा. बघा पूर्णपणे आता विरघळत आलेलं आहे. इथे चहा आहे अजून 1 मिनटं 2 मिनटं झालेली आहे इथे. बघा किती मोठे मोठे टाकलेले, पूर्णपणे आता विरघळत आहे तिथे.
ते बघा पूर्णपणे गूळ विरघळलंय आणि चहा इथे बघा फाटलेली नाही. आता आपण कपात ओतून घ्यायची. इथे बघा चहा ओतायची. इथे बघा गुलाच्या चहाचा पूर्णपणे व्हिडिओ झालेला आहे आणि इथे बघा चहा फाटलेली नाही, पूर्णपणे कलर बघा चहाचा आणि एकदम घट्ट दाटसर चहा झालेली आहे. पूर्णपणे व्हिडिओ झालेला आहे. तुम्ही ट्राय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमी चहा पित राहा. धन्यवाद.